भारतीय हॉकी संघात व्यंकटेश केंचे यांची निवड झाल्याबद्दल आमदार रमेशअप्पा कराड यांच्याकडून अभिनंदन. भारतीय हॉकी संघात व्यंकटेश केचे यांची निवड झाल्याबद्दल आमदार रमेशअप्पा कराड यांच्याकडून अभिनंदन. लातूर जिल्ह्याचे सुपुत्र, चाकूर तालुक्यातील मौजे घरणी येथील व्यंकटेश धनंजय केचे याची भारतीय हॉकी संघात युरोप दौऱ्यासाठी निवड झाली. या यशाबद्दल भाजपाचे नेते आमदार रमेशअप्पा कराड यांनी त्यांचा यथोचित सत्कार करून अभिनंदन केले व हॉकी स्पर्धेत यशस्वी होऊन लातूरबरोबरच देशाचेही नाव उंचवावे अशा शुभेच्छा दिल्या. चाकूर तालुक्यातील मौजे घरणी येथील व्यंकटेश धनंजय केचे यांनी राष्ट्रीय पातळीवर हॉकीच्या सामन्यात दमदार प्रदर्शन केल्याने त्याची भारतीय हॉकी संघात निवड झाली. केवळ चाकूर तालुक्यासाठीच नव्हे तर लातूर जिल्ह्यासाठी अभिमानाची आणि आनंदाची बाब आहे. येत्या काळात दिनांक 8 जुलै ते दिनांक 20 जुलै दरम्यान 13 दिवसांचा युरोप दौरा आहे. या दौऱ्यात व्यंकटेश केचे हा आयर्लंड, नेदरलँड, बेल्जियम, फ्रान्स आणि अर्जेंटिना येथे होणाऱ्या आंतरराष्ट्रीय सामन्यामध्ये भारताचे प्रतिनिधित्व करणार आहे. लातूर ग्रामीणचे आमदार तथा भाजपाचे नेते श्री रमेशअप्पा कराड यांनी व्यंकटेश केचे यांचा यथोचित सत्कार करून या निवडीबद्दल अभिनंदन केले व हॉकी स्पर्धेत यशस्वी होऊन लातूरबरोबर देशाचेही नाव उंचवावे अशा शुभेच्छा दिल्या. यावेळी मुलाचे वडील धनंजय केचे, आई स्वर्णा केचे, आजी कांताबाई केचे, चुलते विजय केचे, चुलती लताबाई केचे, लहान भाऊ गणेश केचे, त्याचबरोबर भाजपाचे वसंत करमोडे, डॉक्टर बाबासाहेब घुले, रामराव मोरे, गोविंदराव घुले, भाऊसाहेब गुळबिले, लक्ष्मण खलंगरे यांच्यासह अनेकजण होते. Rajmantra News साठी सुधाकर फुले, लातूर.